नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मध्यंतरी एक पुन्हा एकदा खंड पडला आणि त्याला कारणीभूत माझी प्रकृती होती, तर त्याबद्दल तुमची क्षमा मागते, दिलगीर आहे. आणि पुन्हा एकदा जगामधल्या ज्या ताज्या घडामोडी आहेत त्याच्याकडे आपण लक्ष वळवूया अशी तुम्हाला विनंती करते. अगदी चोवीस तास सुद्धा उलटून गेलेले नाहीयेत अशा या घडामोडी आहेत आणि त्या दक्षिण कोरियामध्ये होताना दिसत आहेत. दक्षिण कोरिया हा देश हा काही कम्युनिस्ट देश नाहीये. उत्तर कोरिया हा कम्युनिस्ट देश आहे. दक्षिण कोरियामध्ये सांगता येईल इतपत तरी निदान लोकशाही राबवली जाते. साऊथ कोरिया म्हणजे दक्षिण कोरियाचं वैशिष्ट्य असं की हा देश त्याही काळामध्ये म्हणजे जेव्हा कोरियाचं युद्ध झालं दुसऱ्या महायुद्धानंतरचं, त्याच्यामध्ये दक्षिणेकडचा भाग जो होता तो अमेरिकेच्या सोबत होता, तर उत्तरेकडचा भाग हा रशिया आणि चीनच्या सोबत होता. त्यामुळे आजच्या घडीला सुद्धा चीनच्या विरोधामध्ये जर का भक्कम फळी उभी करायची असेल दक्षिण चीन समुद्रामध्ये, तर दक्षिण कोरियाचा अतिशय मोठा सहभाग असण्याची गरज असते. दक्षिण कोरिया असेल, जपान असेल, ऑस्ट्रेलिया असेल, या सर्व देशांना, फिलिपाईन्स असेल, ह्यांना हाताशी धरून अमेरिकेला तिथे खेळी कराव्या लागतात. आणि या सगळ्यांमध्ये अर्थातच भारताचं एक अत्यंत महत्वाचं स्थान आहे, कारण मलाक्का सामुद्रधुनी जी आहे ती अडवण्याची क्षमता जी आहे ती भारताकडे नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे आणि म्हणून भारत या सगळ्या कॉम्बिनेशनमध्ये एक महत्वाचा देश मानला जातो. आजच्या घडीला अमेरिकेने, बायडेन प्रशासनाने भारताशी संबंध इतके बिघडवून ठेवलेले आहेत की अशा प्रकारे भारत एखाद्या लष्करी कारवाईसाठी त्यांच्याशी सहयोग करेल की नाही अशी शंका उपस्थित केली जात आहे. आणि मग आपण बघतो की दक्षिण चीन समुद्रामध्ये वेगवेगळ्या हालचाली होताना दिसतात. अगदी तैवान ताब्यात घेणार चीन अशा वावड्या उठत असतानाच दुसऱ्या बाजूला चीनला अटकाव करायचा म्हणून अमेरिका काही ना काही पावलं उचलत असते आणि मग रशिया आणि चीन एकत्र येतात आणि तिथे युद्ध सराव करतात वगैरे अनेक घटना ज्या आहेत त्या सतत आपल्या डोळ्याखालून जात असतात. कालची जी घटना आहे ती अतिशय महत्वाची आहे. दक्षिण कोरियामध्ये दोन हजार बावीस साली लोकप्रिय म्हणून निवडून आलेले जे अध्यक्ष आहेत, या अध्यक्षांनी काही पावलं उचलली आणि त्या पावलांच्या विरोधामध्ये तिथला विरोधी पक्ष आता कंबर कसून आंदोलनात उतरलेला आपल्याला दिसतो. हे सर्व काय भानगड आहे ती थोडीशी आपण लक्षात घेऊ. बावीस साली त्यांचा अतिशय निर्णायक आणि चांगला असा विजय झाला, परंतु वीस साली देशामध्ये त्यांच्याकडचं अध्यक्ष जो असतो तो देश चालवतो आणि त्याच्याकडे बहुतांश या ज्या पॉवर्स म्हणतो आपण त्यांना, त्या सगळ्या त्याच्या हातात असतात. परंतु त्यांच्याकडे एक संसद सुद्धा आहे. या संसदेमध्ये गेल्या वर्षीच्या निवडणुकांमध्ये डेमोक्रॅटिक पार्टीचे जे उमेदवार आहेत ते अधिकांश निवडून आले, म्हणजे तीनशे पैकी जवळजवळ पावणे दोनशे जागा त्यांनी पटकावल्या. तर अध्यक्षांची जी पार्टी आहे त्यांना मात्र कमी जागा मिळाल्या आणि त्याच्यामुळे अध्यक्ष एका पार्टीचा आणि संसदेमध्ये बहुमत जे आहे ते दुसऱ्या पार्टीचं, अशी परिस्थिती तिथे आज निर्माण झालेली आहे. दक्षिण कोरियामध्ये अशा प्रकारची परिस्थिती जेव्हा जेव्हा तयार होते तेव्हा तेव्हा तिथे एक प्रकारचा डेडलॉक तयार होतो, कारण सरते शेवटी कोणाचा शब्द मानायचा, कोणाचा हुकूम चालणार आणि कोणाचे निर्णय अंतिम असणार ह्याच्यावरची जी भांडण आहेत त्याच्यामध्ये अनेकदा तिथल्या लष्कराला देशाची सूत्र आपल्या हातात घ्यावी लागलेली आहेत. कालची जी घटना घडली त्याच्यामध्ये काय झालं ते आपण थोडक्यामध्ये बघू. आजच्या घडीला जो ज्याला आता आपण विरोधी पक्ष म्हणू, कारण रुलिंग पार्टी जी आहे ती या विद्यमान अध्यक्षांची आहे, युन यांची, आणि मग त्यांना विरोध करणारे जे आहेत ते रशिया आणि चीन प्रणित आहेत. हे अध्यक्ष जे आहेत ते अमेरिकेच्या थोडेसे बाजूने झुकलेले आहेत. तर त्यांच्या विरोधामध्ये म्हणून त्यांना बहुमत मिळाल्यानंतर साहजिकच फुरफुर फुरफुर आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की तशीच परिस्थिती साधारणपणे तिकडे असते. आणि मग हे जे निवडून आलेले पावणे दोनशे लोक होते त्यांनी देशाचं जे वार्षिक अंदाजपत्रक असतं त्याच्यामध्ये आपल्यासाठी काही वाढीव फंड मागितले. वाढीव पैसे जे आहेत ते काय फार प्रचंड मागितले तसं नाही, पॉईंट थ्री पर्सेंट म्हणजे एक टक्का सुद्धा नाही, एक टक्क्याच्या सुद्धा एक तृतीयांश भाग त्यांनी वाढवून मागितला. परंतु अध्यक्षांनी त्याच्याकडे सरळ सरळ डोळे झाक केली, ते उडवून लावलं. आणि मग त्याचा राग येऊन हे जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी संसदेमध्ये असा एक प्रस्ताव पास केला आणि अध्यक्षांनी मांडलेलं जे बजेट आहे त्याच्यामध्ये पॉईंट सिक्स पर्सेंटची कपात केली. आता ज्या वेळेला अशा प्रकारे अर्थसंकल्पामध्ये कपात केली जाते हा अतिशय मोठा सिग्नल असतो आणि ते जे तिथले जे अध्यक्ष आहेत त्यांना अर्थातच ही बाब जी आहे ही त्यांना मानवणारी नव्हती. एकंदरीतच अशा पद्धतीने आंदोलनामध्ये उतरण्याची तयारी असल्यासारखे हे विरोधी पक्ष वागतायत याचा अंदाज घेऊन त्यांच्या अध्यक्षांनी आणीबाणी तिथे जाहीर केली. आणीबाणी म्हणजे martial law, actually martial law directly declare केला. याचा अर्थ लष्करी सत्ता जी आहे ती तिथे राबवण्यात येईल आणि त्याचे प्रमुख ते स्वतः अध्यक्ष असणार आहेत. आता ह्याला विरोध करायचा म्हणून हे जे संसदेमधले जे बहुमत असलेले जे पक्ष आहे त्या पक्षाने संसदेपर्यंत जाण्याचं ठरवलं, तेव्हा संसदेच्या इमारतीमध्ये मुळात त्यांना येताच येऊ नये अशा पद्धतीने खेळी केल्या गेल्या विद्यमान अध्यक्षांकडून, परंतु तरी सुद्धा त्याला न जुमानता सदस्य हे भवनामध्ये हजर राहिले. तिथे त्यांनी प्रस्ताव मांडला आणि मार्शल लॉ जो आहे तो रद्द केला जावा, तो हुकूम जो आहे तो रद्द केला जावा म्हणून त्याच्यावरती मतदान घेतलं गेलं आणि ते बहुमतांनी अर्थातच मंजूर झालं. हे मंजूर होत असताना केवळ पावणे दोनशे सदस्यांनी विरोधी पक्षाच्या मतदान केलं असं नाही, तर रुलिंग पार्टी जी आहे त्यांच्यामधले काही सदस्य सुद्धा त्यांना सामील झालेले दिसले. तेव्हा सत्ताधारी पक्षामधले सुद्धा जे नॅशनल असेंब्ली मधले जे सभासद आहेत ते देखील आज विद्यमान अध्यक्षांच्या सोबत नाहीत. या प्रश्नावर तरी निदान असं चित्र हे उभं राहिलेलं आहे. मार्शल लॉ तर परत घेतला गेला, म्हणजे निदान तिथे कायदा तशा पद्धतीने ठराव पास झालेला आहे. अध्यक्षांची उचलबांगडी सुद्धा ही नॅशनल असेंब्ली करू शकते, परंतु त्याच्यासाठी त्यांना दोन तृतीयांश बहुमत लागेल आणि हे दोन तृतीयांश बहुमत जर का हवं असेल तर मी म्हटलं त्याप्रमाणे सत्ताधारी पक्षामधले काही सभासद जर का त्यांच्या सोबत आले तर अध्यक्षांची उचलबांगडी सुद्धा या परिस्थितीमध्ये केली जाऊ शकते. या सगळ्याच एक, एक अस्थिर वातावरण तयार झालं. ज्या वेळेला हा प्रस्ताव मांडला जात होता किंवा तो पारित केला जात होता त्याच वेळेला अध्यक्षांनी लष्कराच्या काही तुकड्या तिकडे पाठवल्या, त्या संसदेच्या भवनामध्ये आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते असं दिसलं. अगदी काचा बाजूला करून आत घुसलेले सैनिक आपल्याला दिसले. हा सगळा जो गोंधळाचा भाग आहे त्याच्यामध्ये अर्थातच देशामध्ये कसं अस्थिर वातावरण असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. आणि हे सगळं जे आहे हे मी म्हटलं त्याप्रमाणे अमेरिका प्रणित शक्ती विरुद्ध चीन किंवा रशिया प्रणित शक्ती असा एक संघर्ष उभा राहिलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आजच्या घडीला उत्तर कोरिया आणि रशिया ह्यांचं संगनमत झालेलं आहे. नॉर्थ कोरियानी उत्तर कोरियानी रशियाला युक्रेनच्या युद्धाच्या संदर्भाने अनेक सामग्री पोचवण्याचं मान्य केलेलं आहे. इतकंच नाही तर एक लाख सैन्य दिलेलं आहे रशियाला तिथे लढण्यासाठी. त्यामुळे हा जो एक अलायन्स म्हणू आपण, जी युती झालेली आहे त्यांची, ती अत्यंत भरभक्कम आहे. आणि याच वेळेला जर का दक्षिण कोरियामध्ये सुद्धा रशिया चीन प्रणित पक्ष जे आहेत ते उचल खात असतील आणि अमेरिका प्रणित अध्यक्षाची उचलबांगडी करण्याचा प्रयत्न करत असतील तर ही अत्यंत महत्वाच्या घडामोडी आहेत. ही उलथापालथ जी आहे ती संपूर्ण दक्षिण आशियावरती परिणाम करून गेल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण एक महत्वाचा देश हा अमेरिकेच्या हातामधून निसटू शकतो. ह्याच्यावरती बायडेन सरकार जे आहे ते काय पावलं उचलेल हे अजूनही गुलदस्तात आहे. कदाचित मी म्हटलं त्याप्रमाणे चोवीस तास सुद्धा उलटलेले नाहीत, त्यामुळे परिस्थिती जी आहे ती कुठल्याही बाजूला झुकू शकते असं आज म्हणू शकतो आत्ताच्या घडीला आपण. त्याच्यामधल्या ज्या नव्या घडामोडी आहेत त्याची नोंद घेऊ आपण. भारतासाठी सुद्धा ही एक अत्यंत मोठी घटना आहे. साऊथ कोरियाशी आपले चांगले अगदी संबंध आहेत आणि काही प्रमाणामध्ये लष्करी सामंजस्य सुद्धा आपल्या या दोन्ही देशांमध्ये असल्यामुळे भारतासाठी सुद्धा ही घटना जी आहे ही खूप मोठी आहे असं मानायला पाहिजे. एकंदरीतच चीनच्या विरोधामध्ये जर का आघाडी उघडायची असेल तर हा सर्वात महत्वाचा देश जो आहे तो तिथे अमेरिका प्रणित सरकार असेल का चीन रशिया प्रणित असेल हा कळीचा मुद्दा असणार आहे. हे सगळं लक्षात ठेवा तुम्ही की ज्या वेळेला शेवटचे पंचेचाळीस सत्तेचाळीस दिवस उरलेले आहेत जे बायडेन प्रशासन हे सत्तेवर राहणार आहे, त्याच्यानंतर ट्रम्प येतील आणि ट्रम्प यांना जर का काही वेगळा रोख तिथे अवलंबायचा असेल तर त्याच्यासाठी त्यांना खेळण्यासाठी वाव पाहिजे, काहीतरी स्पेस असायला लागते, पुढे जावं मागे जावं अशा पद्धतीने पावलं तरी उचलण्याची संधी त्या सरकारला मिळायला पाहिजे, ट्रम्प सरकारला. परंतु अशा पद्धतीची संधी त्यांना कुठे मिळणार नाही. अशाच हालचाली ह्या मध्य पूर्वेमध्ये आणि युरोपात युक्रेन युद्धाच्या निमित्ताने घडताना दिसत आहेत आपल्याला. खुद्द मध्य पूर्वेमध्ये सुद्धा तुमचं गाझा सोडा, परंतु सिरियाच्या निमित्ताने जे एक मोठं वादळ तिकडे नव्याने घुटमळायला लागलेलं आहे, इराण त्याच्यामध्ये अर्थातच गोवला गेलेला आहे, ते त्याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ आपण बघू. परंतु ही परिस्थिती ही अशी अस्थिर करत जायचं ह्याच्या मागची कारण मीमांसा ही आपल्याला माहिती आहे. ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर त्यांना फारसं काही करता येऊ नये म्हणून परिस्थिती अशी निकरावर न्यायची, कडेलोटावर न्यायची की त्यांची सगळी शक्ती जी आहे ती मुळात ते सगळं सावरण्यामध्ये जाईल. अशा पद्धतीचे डावपेच चालू आहेत, ते कुठपर्यंत जातात ते आपण जरूर बघूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.